26 जानेवारीला jalgevadi फौंडेशनची मुहूर्तमेढ रोवली गेली असून या jalgevadi फौंडेशनच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात आहेत. पाहूयात ही बातमी.
जाळगेवाडी गावातील तरुण युवकांनी तसेच संरक्षण दलातील जवान आणि गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, मुंबई पुणे रहिवासी मित्रमंडळी यांनी एकत्र येऊन एक नवीन संकल्पना करण्याची योजना आखली. आपल्या गावाचा शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक असा सर्वांगीण विकास होऊन गावाची प्रतिमा उंचावण्यासाठी सर्वांची संघटना एकजूट करण्याची नैतिक जबाबदारी काळानेच आपल्या सर्वांवर सोपवली आहे असे वाटते. खरोखरच ज्या पवित्र भूमीत आपण जन्म घेतला, खेळलो, बागडलो, लहानाचे मोठे झालो, त्या भूमीने सुद्धा आपल्याकडून काही विशिष्ट अपेक्षा केल्या असतीलच आणि त्या जनकल्याणाच्या विशिष्ट अपेक्षा पूर्ण करणे आपले परम कर्तव्य आहे. सध्याच्या स्पर्धात्मक जगात चांगली नोकरी मिळत नाही, कारण घेतलेले शिक्षण फारच अपुरे असते. विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच अभ्यासाची चाड सवय नसते. मातापित्यांना घरचे काम आटोपून आपल्या मुलांकडे लक्ष देता येत नाही. गरिबाची हुशार मुले पुरेशा पैशाअभावी शिक्षण घेऊ शकत नाहीत. नोकरीस अनुकूल असलेल्या कोर्सेसबद्दल माहिती मिळत नसते. अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्यामुळे मुले स्वतःला त्रास ओढवून घेतात. आपण सर्वांनी मिळून एक जिद्दीने, एकमताने व निस्वार्थी वृत्तीने अशी काही कामे करवायची आहेत की ज्यामुळे गावातील प्रत्येक व्यक्ती सुसंगत, सज्ञान, निर्व्यसनी व सहकारणी बनली पाहिजे व आदर्श गाव बनले पाहिजे. सध्याची दुर्लभ परिस्थिती, निसर्गाची अनियमितपणा, नोकरीसाठी सर्वत्र चाललेली रस्सीखेच व वाढत्या महागाईचा भस्मासूर या सर्वातून मार्ग काढून प्रत्येकाचे जीवन आनंदमय व सुखी होण्यासाठी आपण संघटनेच्या छताखाली येऊन सर्वांना मार्गदर्शन व सहकार्य करणे महत्त्वाचे आहे. सकारात्मकता, समर्पण हीच आपल्या फाउंडेशनची यशाची किल्ली आहे. Chandrakant Aba police, Parshuram Salunke class 1 officer, Rajendra Salunke उद्योजक, विलास साळुंके उद्योजक, हंबीरराव साळुंके उद्योजक, विक्रांत फरतडे वकील, श्रीरंग साळुंके माजी सैनिक, अधिक दादा ज्येष्ठ नागरिक, उत्तम साळुंके ज्येष्ठ नागरिक मुंबई, दादासू साळुंके माजी सैनिक, भरतभाऊ साळुंके RGNY अध्यक्ष, आप्पास दिल्ली पोलीस, दादासो जगदाळे माजी सैनिक, नायब सुभेदार किशोर साळुंके, नायब सुभेदार दशरथ साळुंके, अमोल जगदाळे फौजी, सचिन साळुंके फौजी, किशोर शिंदे फौजी, सुधीर काटे फौजी, हरदेव साळुंके फौजी, विक्रम साळुंके फौजी, संदीप नाना मुंबई, सर्जेराव साळुंके तात्या, लक्ष्मण साळुंके अण्णा, रामचंद्र जगदाळे मामा, गुरुवर्य गुलाब काटे सर मुंबई यांच्यासारख्या व्यक्तींचा विचार सानिध्यात आपल्या गावातील तरुण पिढीला फाउंडेशनच्या माध्यमातून विचार मार्गदर्शन घडत आहे. याचा लाभ सर्व जन माणसात पोहोचावा हीच फाउंडेशनची इच्छा आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विकास हीच फाउंडेशनची बिरुदावली आहे.